नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज मी बनवत आहे अळूच्या पानांच्या वड्या. त्याकरिता मी इथे घेतले आहे 4-5 लसूण पाकळ्या, 4-5 हिरव्या मिरच्या आणि एक छोटा चमचा जिरे. मिक्सरला पाणी न घालता फिरवून घ्यायचे आहे. 2 वाट्या बेसन पीठ घेतले आहे, त्यामध्ये हे वाटण टाकून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये एक लिंबू पिळून घेत आहे आणि मी इथे केलेले चिंच आणि गुळाचे पाणी पण त्यामध्ये टाकून घेत आहे. चाळणीने व्यवस्थित गाळून टाकायचे आहेत. आता मी यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेत आहे आणि एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. थोडेसे मी इथे सफेद तीळ पण टाकून घेत आहे. हे मिश्रण थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे आहे. एकदम जास्त पाणी टाकायचे नाही, नाहीतर मिश्रण पातळ होईल. बघा, अशा प्रकारे हे मिश्रण मी तयार करून घेतले आहे. आता मी इथे माझ्या गावावरून आणलेली अळूची पानं घेतली आहे. सुरीने व्यवस्थित त्यांचे असे देठ काढून घ्यायचे आहेत. अळूच्या वड्या करताना नेहमी त्यामध्ये एक लिंबू तुम्ही पिळून टाकत जा, म्हणजे जिभेला खाज येत नाही. ही गावावरून आणलेली पानं आहेत, छोटी छोटी आहेत पण टेस्टला खूप छान आहेत. अशा प्रकारे आता हे एक एक पान आपल्याला ठेवून त्यावरती बेसन पिठाचे जे मिश्रण बनवले आहे ते लावून घ्यायचे आहे. व्यवस्थित असे सगळीकडे लावून घ्यायचे आहेत. एकावर एक पानं ठेवून 5 ते 6 पानं एकावर एक अशी ठेवून त्याला आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचे आहे. आता मी इथे 6 ते 7 पानांना हे मिश्रण लावून घेतले आहे. पानं छोटे छोटे आहेत म्हणून मी जास्त पानं घेतली आहे आणि घट्ट असे पकडून असे फोल्ड करायचे आहे. साईडला पण आपल्याला थोडेसे बेसन पीठ लावून ते असे फोल्ड करायचे आहेत.
बघा, मस्त असे फोल्ड झाले आहेत. आता मी एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवून त्यावरती चाळण ठेवून हे सगळे रोल बनवून ठेवलेले आहे. आता मी हे अर्धा तास उकडून घेणार आहे. बघा किती छान उकडले आहेत. आता हे असे छान कट करून तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे नक्की पानं करून बघा तुम्ही, अळूच्या पानांच्या वड्या खूप छान आणि कुरकुरीत लागतात. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.